बघा, एका संख्येच्या 60% व 40% मधील फरक 100, तर ती संख्या कोणती सर? लक्ष द्या मित्रांनो, ती संख्या ज्या संख्येचं वर्णन गणितामध्ये एक संख्या असं आलं, ती संख्या लेकरांनो एक्स समजू. ओके, आता या यक्स समजल्या संख्येच्या इथं यक्स समजल्या संख्येच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह. 60% कसे मांडायचे हो सर? तर 60 छेदस्थानी 100, हे अशा पद्धतीनं 60% मांडा. इथं फरक हा शब्द प्रयोग आहे म्हणून वजाबाकीचं चिन्ह, परत त्या संख्येचे 40%, ती संख्या यक्स अर्थात यक्स चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह. 40% कसे मांडतात तर 40 छेदस्थानी 100. हा फरक गणित म्हणते 100 आहे. ही अशा पद्धतीची मांडणी. ओके, यक्स 60 सोबत हे यक्स 40 सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार यक्स आणि 60चा 60x छेदस्थानी 100, हे वजा चिन्ह सर, हे यक्स या 40 सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार 40x हे छेदस्थानी 100 आणि हा फरक 100. ओके, इथं छेद सारखा आहे म्हणून छेदस्थानी केवळ 100, अंशामध्ये 60x वजा चिन्ह हे 40x, समोर हा फरक 100. आता ही अंशातील वजाबाकी 60 मधून 40 गेले, अर्थात 20x छेदस्थानी 100 बराबर 100 हा फरक. आता या गणिताला इकडे घेऊ, 20x छेदस्थानी 100 बराबर हा फरक 100. ओके, 20x छेदस्थानी 100 बराबर हा 100 फरक, 20x छेदस्थानी 100 बराबर हा फरक 100. हे पायरी आपण इकडे घेतली. आता 20x ला एकटं करा, या 100 कडे जाताना हे 100 भागीला असलेले गुणीला मांडा, मांडले सर. आता या एक्सला एकटं करा, 100 गुणीला 100 सोबत हे 20 आता भागीला जातात. इथे ह्या शून्याला हा शून्य गायब. ओके, आणि हा भाग गेला 5 बेपंच 10. यक्स बराबर काय तर हे 100 आणि 5 यांचा गुणाकार.
यक्स बराबर हा गुणाकार 500. ती संख्या कोणती मित्रांनो? ती संख्या 500. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. आता याला आपण गणिताला टॅली करू. आता या 500चे 60% आणि 40% यामधला फरक 100 आहे का? ओके, थोडंसं 2 मिनिटं वेळ जाऊ द्या. बघा, 500चे 60% अशा पद्धतीची मांडणी. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, 5 गुणिला 60 किती? 6 पंच 30, त्यावर हे 0. या 500चे हे काय आहे? 500चे 60%. आता या 500चे 40% पहा किती होतात? दोन शून्याला दोन शून्य गायब, 5 गुणिला 40, 4 पंच 20, त्यावर हे 0. हे काय तर 500चे 40%. आता 500चे 60% 300, 500चे 40% 200. तर यामधील फरक म्हणजे काय? ही वजाबाकी किती? उत्तर 100 येताना दिसते. म्हणून ती संख्या कोणती सर? लेकरांनो, ती संख्या 500. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.